हे मित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवता, ओम श्री कुळदेवता, ओम श्री गुरुदेवताय, ओम सर्वश्री इष्टलिंग देवताय नमः. शिवशरणार्थ मित्रांनो, मी कडापा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे मी आता आपणास सांगत आहे. कृपया आपण ते शांतपणे ऐकावे आणि आपल्या आचरणामध्ये, धार्मिक आचरणात उपयोगात आणावे. मित्रांनो, आज दिनांक अठरा जून दोन हजार चोवीस, शालिवाहन शके एकोणीसशे शेहेचाळीस, संवत्सर क्रोधी, अयन उत्तर, ऋतू ग्रीष्म, मास ज्येष्ठ, पक्ष शुक्ल. तिथी मित्रांनो आजची एकादशी तिथी आहे. सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटानंतर द्वादशी तिथीला सुरुवात होईल. वार मंगळवार आहे मित्रांनो. नक्षत्र मित्रांनो स्वाती नक्षत्र. दुपारी तीन वाजून छप्पन मिनिटानंतर विशाखा नक्षत्राला सुरुवात. योग मित्रांनो शिवयोग आहे. रात्री नऊ वाजून एकोणचाळीस मिनिटानंतर सिद्ध योगाला सुरुवात. करण मित्रांनो विष्टीकरण आहे. सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटानंतर बहुकरणाला सुरुवात आणि रात्री सात वाजून दोन मिनिटानंतर बालवकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य मिथुन राशीत असेल, चंद्र तुळ राशीत, गुरु वृषभ राशीत, तर शनिदेव आपल्या कुंभ राशीत असेल. मुंबई भागातील सूर्योदय असते याप्रमाणे आहे. सूर्योदय सकाळी सहा वाजून तीन मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सात वाजून सतरा मिनिटांनी असेल. मित्रांनो, याच पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर पळी पाणी, थोडे अक्षर, एक फुल व फुलाची पाकळी आणि हा संकल्प म्हणायला सुरुवात करा. हर ओम शिव शिव शंभोरा प्रवर्त मानसिद्ध क्रम द्वितीय पराय श्वेतवराह कल्प वैवस्वत मन्वंतर कलियुगे प्रथम पादे जम्बूद्वीपे भरतवर्षे भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे महाराष्ट्र देश व्यावहारिक चांद्रमान शालिवाहन शके एकोणावीसशे शेहेचाळीस प्रभावादी षष्टी संवत्सरानामध्ये क्रोधी नाम संवत्सर उत्तरायणी ग्रीष्म ऋतू. क्षमा करा मित्रांनो.
ज्येष्ठ मासे शुक्ल पक्षे मंगळवार वासरे स्वाती नक्षत्रे शिवयोगे विष्टीकरणे द्वादशी शुभतिथौ वीर गोत्रात उत्पन्न मिकटप्पा मोपात दुरित क्षयद्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करणे. मित्रांनो, या ठिकाणी हा संकल्प संपतो तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळातून संकल्पाचे पाणी समोरच्या तांब्यात सोडून. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंतच आहे. या वेळेनंतर जर आपल्याला संकल्प सोडायचा असेल तर कृपया आपण आपल्या वरील दिलेल्या या पंचांगातील जो बदल आहे तो आपल्या संकल्पामध्ये आणायचा आहे, अर्थात नवीन संकल्प तयार करायचा आणि आपल्या धार्मिक विधीचाही उल्लेख त्यात करायचा आहे. तेव्हाच आपली जी सेवा आहे ती संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचा आशीर्वाद आपल्यापर्यंत, आपली पूजा जी आहे ती सुफल संपन्न होईल. मित्रांनो, आता मुहूर्त विभाग, यात सर्वात प्रथम धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहे. साखरपुडा यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, वीस, पंचवीस, सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस, तीस. डोहाळ जेवणासाठी मुहूर्त दिले दिनांक एकवीस आणि पंचवीस. बारसे करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक अठरा, चोवीस, सव्वीस, अठ्ठावीस आणि तीस. जावळ काढण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, सत्तावीस, तीस. गृहप्रवेश करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक सव्वीस, अठ्ठावीस, एकोणतीस आणि तीस. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात यात उपनयन करण्यासाठी या मासामध्ये मुहूर्त दिलेले नाही शुक्राच्या अस्तामुळे. विवाह करण्यासाठी मुहूर्त दिले दिनांक तेवीस आणि तीस. वास्तू शांती करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक एकोणतीस. भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी एकमेव मुहूर्त आहे दिनांक एक जुलै. आणि देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक. यात आपण सर्व सर्व देवी देवतांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा घरी किंवा मंदिरात पंडिताच्या माध्यमातून करू शकता देवकाळामध्ये, पण यानंतरची आपली जबाबदारी राहते की त्या मूर्तीवर आपण नित्य नियमाने रोज संबंधित देवतांचा अभिषेक घेणं गरजेचे, भले तो कुठल्याही भाषेमध्ये असो. अन्यथा अशा प्राणप्रतिष्ठित मूर्ती देखील खंडित होण्याची शक्यता राहते, त्या आपल्याला आशीर्वाद देण्यालायक राहत नाही, त्यांचे विसर्जन करतात. तेव्हा ही महत्वाची गोष्ट आपण लक्षात घ्या. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती सांगतोय, पण त्याआधी अजून एक महत्वाची बातमी अशी आहे की वरील काही मुहूर्तांच्या काळामध्ये वेळेची मर्यादा असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारा किंवा एखाद्या पंचांगधारकास संपर्क साधा किंवा एखाद्या योग्य पुरोहितास संपर्क साधा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीनुसार निश्चित असा मुहूर्त निवडा, जेणेकरून आपल्या पूजाविधीमध्ये काही व्यत्ययही येणार. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्वाची माहिती आपल्याला सांगत आहे. पंचांग शुद्धी मित्रांनो दुपारी चार वाजेपर्यंत चांगला दिवस आहे, तो त्यानंतर नाही. तीन विशेष मित्रांनो, निर्जला एकादशी. निर्जला याचा अर्थ हिचं नाव निर्जला आहे. निर्जला जर आपण करू शकत असाल तर करू शकता, त्यातही आपल्याला सार्थकता आहे. पण अशी निर्जला एकादशी कर केल्याने बारा एकादशीचे फळ आपल्याला प्राप्त होते, हे आपल्या हिंदू धर्मामध्ये सांगितले आहे. आणि जर निर्जला राहता येत नसेल आपल्याला तर दूध वा दुधाचे पदार्थ, फळे वा फळांचा रस आपण घेऊ शकतो. मित्रांनो, सकाळी सहा वाजून पंचवीस मिनिटांपर्यंत भद्रा योग असणार पुष्टिकर, त्यामुळे एवढ्या पहाटे आपण काही महत्वाचे कामे तर करत नाही. यानंतर घबाड योग सुरू होतो, हा तीन वाजून छप्पन मिनिटांपर्यंत आहे. हा चांगला योग आहे. ज्या कार्यात आपण हात घालाल त्यात शक्यता जास्तीत जास्त राहते आपल्याला गबाड मिळण्याची किंवा यश प्राप्त होण्याची कोणत्याही स्वरूपात. मित्रांनो, द्वादशी श्राद्ध कर्म आहे. आपले जर पितर या किंवा पूर्वज आपले या तिथीवर दिवंगत झाले असतील तर त्यांच्या नावाने आपल्याला श्राद्ध कर्म करणं गरजेचं आहे. असे श्राद्धकर्म पंडिताच्या माध्यमातून घरी किंवा तीर्थस्थानी आपण करू शकता.
पण पितृकाळामध्ये दुपारी दोन ते चार या वेळेत आपण करू शकता. अपराह्न काळ ज्या आपण आणि एकादशी चे व्रताचरण करता करता आपल्या या व्रताचरणामध्ये ब्राह्मण देवतेला विधिवत सोने, साखर आणि जलकुंभ हे ऋतूनुसार आपल्याला दान करायचे आहे. त्याचे फळ आपल्याला प्राप्त होईल. अग्नी पृथ्वीवर आहे मित्र, त्यामुळे आपण नव्याने काही यज्ञ कर्मकांड करणार असाल तर करू शकता, पण ते पुढे कंटिन्यू कसे राहील याचीच आपल्याला दक्षता घ्यायची, अन्यथा दोष लागू शकतो. सुरू करायचे नंतर बंद पाडायचे याला अर्थ राहतो. कारण कुठल्याही धर्माचरण हे एकदा आपण स्वीकारलं की ते शेवटपर्यंत नेता आलं पाहिजे. जे रेग्युलर आहेत तेच आपण होम हवन केव्हाही करू शकता. राहुकाळ मित्रांनो दुपारी तीन ते साडेचार वाजेपर्यंत. या वेळेमध्ये जरा थोडीशी दक्षता घ्या, आपली महत्वाची कामे न करण्याची, कारण त्यात सहसा यश प्राप्त होत नाही राहूच्या प्रभाव. ज्यांना होते त्यांना राहू चांगला असतो, म्हणून इतर वेळेमध्ये आपली महत्वाची कामे. धन्यवाद मित्रांनो, आजचा हा पंचांगाचा व्हिडिओ मी या ठिकाणी संपवतो. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझ्या Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर, तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. शिवकल्याणम. हरि ओम शिव महादेव.